रावेरबाबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक आहे. रावेर लोकसभेचा उमेदवार आज ठरण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी पुण्यातल्या निवासस्थानी ही महत्त्वपूर्ण बैठक बोलावलेली आहे. रवींद्र भैया पाटील, संतोष चौधरी, श्रीराम पाटील हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. बैठकीला रोहिणी खडसे देखील उपस्थित आहेत. अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर, रावेरबाबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक आहे, काय नेमके अपडेट्स आहेत?
अगदी काही वेळात रावेर लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भाने जी बैठक आहे ती सुरू होईल. पुण्यातल्या मोदी बागेत ही बैठक सुरू होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की अनेक दिवसांपासून रावेर लोकसभेचा जो तिढा आहे तो अजूनही सुटताना पाहायला मिळत नाहीये. एकीकडे एकनाथ खडसे हे भाजपच्या वाटेवर जाण्याची सगळी परिस्थिती दिसत असताना आता अशा परिस्थितीत कोण उमेदवार नेमका द्यायचा याबाबत सगळ्यात महत्त्वाचा जो खल आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या बैठकीला सध्या रवींद्र भैया पाटील, माजी आमदार संतोष चौधरी, राम पाटील, त्याच्यानंतरच रोहिणी खडसे असे महत्त्वाचे जे रावेर लोकसभा मतदारसंघातले सगळे पदाधिकारी आहेत ते पोहोचल्याचं पाहायला मिळते. अगदी काही वेळात या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील येतील, शरद पवार पोहोचतील, बैठक सुरू होईल आणि काय नेमकं बैठकीत चर्चेलं जात आहे, कोणत्या नावावर एकमत होत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित ज्ञानेश्वर, वेळोवेळी या बैठकीचे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.